नमस्कार, मी Kavita, Silai secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक वस्तू, नवीन वस्तू खरेदी केलेली आहे जी शिलाई मशीनच्या रिलेटेड आहे. तर मी तुम्हाला ती दाखवणार आहे की काय आहे ती. त्याचा बॉक्स पहा, त्याच्यावर चित्रसुद्धा आहे काय आहे ते. चला तर मग तुम्हाला मी काढून दाखवते. हे आहे शिलाई मशीनसाठी लागणारी लाईट. खूप छान असं आहे. अशी या प्रकारे त्याला पिन आहे, खूप छान असं आहे. आणि इथे एक त्याला बटन आहे लाईट आपल्याला कमी जास्त करण्यासाठी. आणि असं फोल्डेबल आहे, हे पहा, आपण जसं आपल्याला पाहिजे तसं आपण वळवू शकतो याप्रमाणे. हे पहा, हे पहा, आपण सरळ सुद्धा ठेवू शकतो. आणि ह्याला कसं अटॅच करायचं मशीनला, तर हे पहा, या बाजूने याला एक चुंबक आहे, लो चुंबक, हे आपल्या मशीनला असं आपण लावू शकतो, म्हणजे ते चुंबक असं चिटकून राहतं. चला तर मग आपण पाहूया की कसं याचा वापर करायचा, मशीनला हे कुठे लावायचं आहे. ओके, मला तर खूप आवडलेली आहे ही लाईट, कारण मी खूप दिवसापासून या लाईटच्या शोधामध्ये होते आणि फायनली मला ते आज मिळालेलं आहे. तर मला खूप आनंद झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा उपयोग व्हावा. खूप छान आहे. ओके, तर हे कशा प्रकारे उपयोगात आणायचं हे मी तुम्हाला दाखवते. ह्याची जी पिन आहे ती आपल्या या बोर्डात लावायची आहे. त्यानंतर हे पहा, ही जी बाजू आहे ती आपल्या शिलाई मशीनच्या या बाजूला आपल्याला लावून घ्यायची आहे. जे मॅग्नेट आहे ते बरोबर इथं असं चिपकून जातं. तुम्ही या बाजूने लावा, हे पहा, याप्रमाणे चिटकलं. ओके, तर आपण असं फिरवून घेऊया. हे पहा, हे पहा, असं या प्रकारे आपण हे खूप असं फोल्डेबल होतं पहा. हे पहा, आपल्याला पाहिजे तसं आपण फिरवू शकतो. हे पहा, त्यानंतर आपल्याला हे लाईटीचं बटन ऑन करायचं आहे. त्यानंतर त्याला इथे एक बटन आहे या बाजूने, हे एक बटन आहे, ते असं ऑन करायचं. हे ऑन केल्याबरोबर इथे आपली लाईट लागलेली आहे पहा, हे पहा याप्रमाणे. आणि या लाईटीच्या पाठीमागनं एक गोल असं छोटंसं बटन आहे, हे पहा, ज्याने ही लाईट आपली कमी जास्त होते. हे पहा, एकदम जास्त आपल्याला जेवढी पाहिजे, उजेड जेवढा पाहिजे तेवढा आपण ठेवू शकतो. हे पहा, होते कमी जास्त. हे पहा, ही एकदम फुल झाली. आणि आपल्याला कमी पाहिजे असेल तर आपण असं हे बटन फिरवायचं. हे पहा, बरोबर. तुम्ही या बाजूने सुद्धा लावू शकता किंवा या बाजूने सुद्धा लावू शकता. तर जास्त सोयीस्कर आपल्याला पाठीमागच्या बाजूने त्याला बरोबर अटॅच करायचं आहे. ओके, हे पहा किती छान असा उजेड इथे पडतो आहे. हे पहा, तुम्ही अजून खाली आपण हे पहा एकदम छान असा उजेड आपल्याला इथे पडतो आहे. हे पहा, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही असं फोल्डेबल आहे तर असं वळवू शकता, वरतून वरच्या बाजूने किंवा या बाजूने असं. हे पहा, या बाजूने केले तरीसुद्धा उजेड आपल्याला पाहिजे तेवढा पुरेसा आहे, पण जास्त कम्फर्टेबल आपल्याला या बाजूनेच असं व्यवस्थित असं. हे पहा, ओके. तर तुम्हाला कोणालाही पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला सहजपणे हे मार्केटमध्ये मिळून जाईल किंवा अमेझॉनवरती सुद्धा हे मिळतं. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर कुणाकुणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा की हे तुम्हाला कसं वाटलं, छान आवडलं की नाही ते मला सांगा आणि कमेंट करून सांगा कुणाकुणाला हवं आहे ते. ओके, चला बाय.